नमस्कार नमस्कार शेतकऱ्यांनो, आज दिनांक 30/10/2022, मोजा कवठा, तालुका जैनत, जिल्हा आदिलाबाद, राज्य तेलंगणा. मी समीर कारेकार, क्रांती बायोटेक तंत्रज्ञान ने विकसित तेलंगणा राज्यामधील आपला हा प्लॉट्स. झाडाला बघा, वरच्या शेंड्यापर्यंत 4.5 फीट हाईट आहे. प्रत्येक फांदीला 4 ते 5 बोंड आहेत. खालपासून आपण जर बोंड बघितले तर आपल्याला सगळं दिसून येईल. वरच्या शेंड्यापर्यंत बोंड आपल्याला दिसत आहेत. सर्व तंत्रज्ञान हे क्रांती बायोटेकचं आहेत.